सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज SHIVNERI MAJHA, ज्यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी SHIVNERI MAJHA या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपण आहोत ओतूरमध्ये बांधकाम कामगार श्रमिक सेनेच्या या शिबिरामध्ये. या ठिकाणी हे शिबिर कशासाठी लावण्यात आलेले आहे ते आपण विचारूया. विशाल भाऊ शिरसाट, जे जुन्नर आणि आंबेगाव तालुक्याचे बांधकाम कामगार श्रमिक सेनेचे अध्यक्ष आहेत. विशाल भाऊ, हे जे आपण शिबिर लावण्यात आलेलं आहे ते कशासाठी आहे ते आमच्या दर्शकांना माहिती द्या.
नमस्ते. तमाम बंधू, कामगार बंधू आणि भगिनी यांच्यासाठी एक आव्हान आहे की महाराष्ट्रात प्रथमच आपली जी संघटना आहे, संस्था आहे, बांधकाम कामगार श्रमिक सेना, ही महाराष्ट्रात प्रथमच आपल्याला दोन लाख रुपयाचा मेडिक्लेम देत आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की बांधकाम कामगार वर्ग हा मागासलेला आहे आणि त्यामुळे ही महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत ही योजना आणि बांधकाम कामगार श्रमिक सेनेच्या माध्यमातून दोन लाख रुपयाचा मेडिक्लेम देण्यासाठी गेली तब्बल आठ दिवस हे शिबिर राबवण्यात येत आहे. त्यामध्ये नारायणगावमध्ये सोमवारी, मंगळवार, बुधवार ओतूर या ठिकाणी झाले. गुरुवारी नारायणगाव या ठिकाणी बांधकाम कामगार श्रमिक सेनेचा वर्धापन दिवस म्हणजेच उद्घाटन सोहळा संपन्न झाला आदरणीय अतुल दा शरददादा सोनवणेच्या हस्ते. आणि त्यामध्ये सुद्धा गुरुवारी त्या ठिकाणी शिबिर राबवण्यात आले. शुक्रवार, शनिवार सुद्धा ओतूर ग्रामपंचायत कवठेमाई माता मंदिर या ठिकाणी हे शिबिर राबवण्यात आले. इतर सर्व बंधू भगिनींनी या शिबिर शिबिरामध्ये भाग घेतला. जे ॲक्टिव्ह सभासद आहेत, त्यांचे वारसदार आहेत, त्यांच्यासाठी दोन लाख रुपयाचं मेडिक्लेम आहे, ते आपल्याला मोफत मिळणार आहे, म्हणून हे शिबिर राबवण्यात येत आहे.
धन्यवाद.
नमस्कार. बांधकाम कामगार श्रमिक सेना संघटनेच्या वतीने गेल्या काही दिवसांपासून ओतूर या ठिकाणी आरोग्यविषयक तपासणी शिबिर सुरू होतं. अनेक महिला या शिबिरासाठी आवर्जून कामगार नोंदणी केलेल्या महिला व त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य या ठिकाणी शिबिरासाठी उपस्थित राहिले.
व शिबिरासाठी उपस्थित राहण्यामागचा उद्देश हाच आहे की सर्वसामान्य लोकांपर्यंत ही आरोग्यविषयक जी योजना आहे, ज्या माध्यमातून लोकांना, महिला कामगारांना दोन लाख रुपयापर्यंतचा मेडिकल क्लेम, हेल्थ कार्ड वाटप करण्यात येणार आहे. आणि महाराष्ट्रात सर्वप्रथम महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार श्रमिक सेना संघटनेच्या वतीने हा उप उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय. अनेक गरजू महिलांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्या मेडिकल शिबिरानंतर महिलांना हेल्थ कार्डचं वाटप करण्यात येईल. त्या हेल्थ कार्डच्या माध्यमातून दोन लाख रुपयापर्यंतचा उपचार महिलांना, कामगारांना त्यावरती मोफत मिळणार आहे. पुण्यामध्ये सध्या हॉस्पिटलमध्ये ज्या कामगारांनी या मेडिकल टेस्ट केलेल्या आहेत, ज्यांना उपचारांची गरज आहे, अशा कामगारांचा उपचार त्या ठिकाणी दोन लाखांपर्यंत मोफत केला जातोय. म्हणून सर्वसामान्य महिला कामगारांना त्या रिपोर्ट आल्यानंतर ज्या काही गरजा आहेत, मग मेडिसिन असेल, त्या घरपोच त्यांना त्या ठिकाणी मिळाल्या जाणार आहे. असे अत्यंत सुंदर गरजू लोकांपर्यंत पोहोचणारी, सर्वसामान्य कामगारांपर्यंत पोहोचणारी ही योजना आहे, ज्याचा सुरुवात या ठिकाणी सुरू आहे. अनेक महिला, अनेक घरातील सदस्य त्याचा लाभ घेत आहे. तर अनेकांना याचा आतापर्यंत फायदा देखील झालेला आहे. एवढेच सांगेल. धन्यवाद.